स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. खासदार सुनील तटकरे यांना थेट औरंगजेबाची उपमा देत आमदार महेंद्र थोरवे यांनी नवीन वादाला तोंड फोडलंय. याही पुढे जाऊन आमदार थोरवे यांनी थेट खासदार तटकरे यांना त्यांच्याच मतदारसंघात आव्हान दिलंय. थोरवे म्हणाले की ते यापुढे खासदार काय ग्रामपंचायतीमधील सदस्य देखील होऊ शकणार नाही. थोरवे हे अलिबाग येथील आयोजित क्रिकेट सामन्याप्रसंगी कार्यक्रमात बोलत होते. दरम्यान महेंद्र थोरवे हे तटकरे यांच्या विरोधात बोलण्याची एकही संधी सोडत नसून त्यांनी आता आमचा औरंगजेब सुतारवाडीत राहत असल्याचं म्हणत पुन्हा एकदा नव्या वादाला तोंड फोडलंय. खासदार सुनील तटकरे यांच्यावर रायगडमधील शिंदे गटातील आमदारांकडून करण्यात आलेल्या आरोपांवरून रायगड जिल्ह्यात तटकरे विरुद्ध शिंदे शिवसेना असा सामना पाहायला मिळतोय. मंत्री भरत गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार महेंद्र दळवी हे तटकरे यांच्यावर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. विधानसभा निवडणूक पार पडल्यापासून ते पालकमंत्री पदावरून रंगलेलं नाट्य, त्यामुळे महायुतीत मोठा संघर्ष तयार झालाय. त्यातच सुनील तटकरे यांना थेट आमदार महेंद्र थोरवे यांनी अप्रत्यक्ष औरंगजेबाची उपमा दिल्यानं नवीन वाद निर्माण होण्याची चिन्ह आहेत. झालं असं की अलिबाग येथील भूमिपूजनाचा कार्यक्रम आटपून कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे हे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांच्या आयोजित क्रिकेट सामन्याच्या कार्यक्रमात सहभागी झाले होते. यावेळी व्यासपीठावरून उपस्थितांना मार्गदर्शन करत असताना थोरवे यांनी छावा चित्रपटाचं उदाहरण देत आपला औरंगजेब सुतारवाडीत राहतो असं सुनील तटकरे यांचं नाव न घेता अप्रत्यक्षपणे त्यांना औरंगजेबाची उपमा दिली. तर याही पुढे जाऊन थोरवे म्हणाले, वरिष्ठांनी संधी दिली तर रायगडची लोकसभा आम्ही लढवू. आमच्यामुळेच तटकरे खासदार झालेत. ते यापुढे खासदार काय ग्रामपंचायत सदस्य देखील होणार नाहीत असं म्हणत सुनील तटकरेंवर थोरवे यांनी निशाणा साधला.
छत्रपती छावा चित्रपटामध्ये दाखवलं आपल्याला या औरंगजेबाचं स्थान कुठे दाखवलं होतं? अकलूज. महाराष्ट्रातलं असणारा अकलूज मध्ये येऊन डेरा बांधून त्या ठिकाणी फितुरीने संभाजी महाराजांना त्या ठिकाणी कैद केलं गेलं. आणि आजचं अकलूज कुठे? सुतारवाडीला.
आजचा औरंगजेब कुठे? सुतारवाडीमध्ये बसलेला आहे. चुकीच्या पद्धतीने राजकारण आमच्याशी कराल, यापुढे लक्षात ठेवा, कर्जत मतदारसंघ लढलोय, पुढच्या वेळेला भरत शेठ साहेबांनी आशीर्वाद दिला तर रायगडमध्ये येऊन त्या ठिकाणी रायगडची लोकसभा लढवायची तयारी आम्ही त्या ठिकाणी ठेवू. मग मात्र तुम्हाला आम्ही दाखवून देऊ की ज्या आमदारांमुळे तुम्हाला रायगडचं खासदार म्हणून होता आलं, यापुढे ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होता येणार नाही याची तुम्ही जाणीव ठेवावी. कारण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावले आहोत. आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, दिलेला शब्द पाळतो, गद्दारी आमच्या रक्तात नाही. परंतु तुम्ही पाठीत वार करण्याचा प्रयत्न कराल तर मात्र आम्ही समोरून वार करून, ज्यावेळेला समोरून वार करू त्यावेळेला तुमच्या लक्षात येईल की आमचा रायगडचा मावला भरत शेठ अजून या ठिकाणी प्रामाणिकपणे उभा आहे. तोपर्यंत हे मावळे आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहोत. आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये आज याच ग्राउंड मधून सांगतोय की भरत शेठ यांना रायगडचे पालकमंत्री केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. ही आमची शपथ सगळ्या दोन्ही आमदारांची आम्ही भरत शेठ बरोबर आहे.
एकूणच येणाऱ्या काळात रायगडमध्ये तटकरे विरुद्ध शिंदे शिवसेनेतील तीन आमदारांचा हा संघर्ष अधिकच वाढणार आहे. त्यातच आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या विधानावर तटकरेंकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर साठी अजय गायकवाड, रायगड.